नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण मेष या राशीचे जून 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जून 2025 या महिन्यामध्ये ग्रहस्थिती कशा प्रकारे राहणार आहे याचा आढावा घेऊया. अर्थात ग्रहांचा राजा सूर्य जून 2025 या महिन्यामध्ये दिनांक 15 जून 2025 पर्यंत वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे व यानंतर 15 जून 2025 नंतर सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये प्रवेश करेल. तसेच मंगळ ग्रह दिनांक 6 जून 2025 नंतर सिंह राशीमध्ये प्रवेश करणार आहे. तत्पूर्वी तो कर्क राशीमध्ये भ्रमण करेल. तसेच राहू ग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये कुंभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. केतू ग्रह सिंह राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तसेच गुरुग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तसेच दिनांक 6 जून 2025 पर्यंत बुधग्रह या महिन्यामध्ये वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. 6 जून 2025 ते दिनांक 22 जून 2025 पर्यंत बुधग्रह या महिन्यामध्ये मिथुन राशीमध्ये भ्रमण करेल व दिनांक 22 जून 2025 नंतर बुधग्रह या महिन्यामध्ये कर्क राशीमध्ये प्रवेश करेल. शुक्रग्रह दिनांक 29 जून 2025 पर्यंत या संपूर्ण महिन्यामध्ये मीन राशीमध्ये उच्च राशीतून भ्रमण करेल. तसेच शनिग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये मीन राशीमध्ये भ्रमण करेल व गुरुग्रह सुद्धा या संपूर्ण महिन्यामध्ये मिथुन राशीमधूनच भ्रमण करेल. यानंतर आपण मेष राशीला हे जून 2025 या महिन्याचे ग्रहांचे गोचर भ्रमण कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. मेष राशीचा राशीस्वामी मंगळ ग्रह या महिन्यामध्ये दिनांक 6 जून 2025 नंतर सिंह राशीमध्ये भ्रमण करणार आहे. अर्थात कर्क राशीतून नीच राशीतून मंगळ ग्रह आपल्या मित्रग्रहाच्या सिंह राशीमध्ये भ्रमण करेल. अर्थात राशीस्वामीचे मित्रग्रहाच्या राशीतील भ्रमण व लग्नेश मंगळाचे पंचम स्थानातील 6 जून 2025 नंतर मंगळाचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना अतिशय शुभ फली देणारी राहणार आहे. या दरम्यान दिनांक 6 जून 2025 नंतर मेष राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. हे मंगळाचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना आरोग्यासाठी शुभ फलदायी राहणार आहे. अर्थात दीर्घ आजारातून मुक्तता करणारे हे मंगळाचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींची कार्यक्षमता या दरम्यान वाढणार आहे. दिनांक 6 जून 2025 नंतर मेष राशीच्या व्यक्तींना उत्साहामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. यानंतर दिनांक 6 जून 2025 नंतर मेष राशीच्या व्यक्तींना भावंडाचे सहकार्य चांगले मिळेल. मेष राशीच्या व्यक्तींचा पराक्रम या दरम्यान वाढेल. दिनांक 6 जून 2025 नंतर मेष राशीच्या व्यक्तींना साडेसातीच्या त्रासातून मुक्तता झाल्याचे पाहावयास मिळेल. अर्थात दिनांक 6 जून 2025 नंतर मेष राशीच्या व्यक्तींना संघर्षातून यश मिळणार आहे. अर्थात हे राशीस्वामीचे पंचमस्थानातील भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना शिक्षणामध्ये चांगले यश देणारे राहणार आहे. संततीबाबत शुभ वार्ता देणार राहणार आहे. हे लग्नेश मंगळाचे पंचमस्थानातील भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना संततीच्या उत्कर्षासाठी शुभफलदायी राहणार आहे. तसेच पंचमस्थानातील मंगळाचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना आर्थिक बाबतीत सुद्धा शुभ परिणाम देणार राहणार आहे. अर्थात पंचमस्थानातील मंगळाचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना शेअर मार्केट तसेच सट्टा, लॉटरी इत्यादी क्षेत्रातून चांगले शुभ परिणाम देणारे हे मंगळाचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. अचानक धनप्राप्तीचे योग सुद्धा या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना येणार आहेत. 6 जून 2025 नंतर मेष राशीच्या व्यक्तींना स्पर्धा परीक्षेमध्ये चांगले यश निर्माण होण्याचे योग दिसत आहेत. तसेच दिनांक 15 जून 2025 पर्यंत ग्रहांचा राजा सूर्यग्रह मेष राशीच्या द्वितीय स्थानातून भ्रमण करणार आहे व यानंतर दिनांक 15 जून 2025 नंतर मेष राशीच्या तृतीय स्थानातून मिथुन राशीतून सूर्यग्रह भ्रमण करेल. हे तृतीय स्थानातील भ्रमण सुद्धा 15 जून 2025 नंतर मेष राशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढवणार राहणार आहे. पराक्रम स्थानातील सूर्याचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढवेल, बंधुवर्गाचे सहकार्य वाढवेल. तसेच पराक्रम स्थानातील सूर्याचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणार राहणार आहे. तसेच नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना दिनांक 15 जून 2025 नंतर राहणार आहे. नोकरी व्यवसायातील त्रास दगदग कमी करणारे हे मंगळाचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 15 जून 2025 नंतर राहणार आहे. तसेच मेष राशीच्या व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुद्धा सुधारणा करणारे हे सूर्याचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. वडीलधाऱ्यांचे सहकार्य निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींच्या मान सन्मानामध्ये वाढ करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 15 जून 2025 नंतर राहणार आहे. तसेच मेष राशीच्या व्यक्तींच्या सामाजिक प्रतिष्ठेमध्ये वाढ करणारे सुद्धा हे सूर्याचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींना राजकीय क्षेत्रात सुद्धा चांगले यश निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. सरकारी नोकरीचे योग निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 15 जून 2025 नंतर मेष राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे या संपूर्ण महिन्यामध्ये मेष राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानामधून गुरुग्रह भ्रमण करणार आहे. हा तृतीय स्थानातील गुरुग्रह मेष राशी व्यक्तींना पंचम दृष्टीने सप्तम स्थानावर पाहत असल्यामुळे मेष राशी व्यक्तींना विवाह योगासाठी हा महिना शुभफलदायी राहणार आहे. तसेच मेष राशी व्यक्तींना भाग्याची साथ सुद्धा या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच मेष राशी व्यक्तींना आर्थिक लाभ सुद्धा या महिन्यामध्ये होण्याची शक्यता राहणार आहे. अर्थात अचानक धनप्राप्तीचे योग सुद्धा या महिन्यामध्ये मेष राशी व्यक्तींना राहणार आहेत. अर्थात राहू ग्रह सुद्धा मेष राशी व्यक्तींच्या या संपूर्ण महिन्यामध्ये लाभस्थानामधून भ्रमण करणार आहे. अर्थात हे लाभस्थानातील राहू ग्रहाचे भ्रमण मेष राशी व्यक्तींना 7.5च्या त्रासातून मुक्तता देणारे राहणार आहे. लाभस्थानातून होणारे राहूचे भ्रमण मेष राशी व्यक्तींना दीर्घ संकटातून मुक्तता करणारे राहणार आहे, दीर्घ आजारातून मुक्तता करणारे राहणार आहे. तसेच मेष राशी व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारे हे राहू ग्रहाचे लाभस्थानातील भ्रमण राहणार आहे. मेष राशी व्यक्तींना राहू ग्रहाचे भ्रमण आर्थिक बाबतीत मोठे लाभ निर्माण करणारे राहणार आहे. मोठ्या व्यवहारातून लाभ निर्माण करणारे हे राहू ग्रहाचे भ्रमण राहणार आहे. तसेच प्रॉपर्टी, घर खरेदीसाठी सुद्धा लाभस्थानातील राहू ग्रहाचे भ्रमण मेष राशी व्यक्तींना शुभफलदायी राहणार आहे. तसेच स्थावर प्रॉपर्टीतून लाभ निर्माण करणारे हे राहू ग्रहाचे भ्रमण मेष राशी व्यक्तींना लाभस्थानातील राहणार आहे. मित्रवर्गाचे सहकार्य निर्माण करणारे हे लाभस्थानातील राहू ग्रहाचे भ्रमण मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच बंधुवर्गाचे, मोठ्या बंधूंचे सहकार्य निर्माण करणारे सुद्धा हे राहू ग्रहाचे भ्रमण मेष राशी व्यक्तींना लाभस्थानातील राहणार आहे. नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे राहू ग्रहाचे भ्रमण मेष राशी व्यक्तींना लाभस्थानातील राहणार आहे. शत्रूवर मात करणारे हे राहू ग्रहाचे भ्रमण मेष राशी व्यक्तींना लाभस्थानातील राहणार आहे. अर्थात दिनांक 15 जून 2025 नंतर पराक्रम स्थानातील सूर्यग्रह मेष राशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देईल. त्याचप्रमाणे तृतीयेश व षष्ठेश बुधग्रह सुद्धा मेष राशी व्यक्तींच्या दिनांक 6 जून 2025 नंतर मिथुन राशीमधून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान मेष राशी व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. तसेच मेष राशीच्या व्यक्तींचा या दरम्यान पराक्रम वाढणार आहे. अर्थात या संपूर्ण महिन्याचा विचार करता या महिन्यामध्ये दिनांक 15 जून 2025 पर्यंत हा महिना मेष राशी व्यक्तींना शुभफलदायी राहील व दिनांक 15 जून 2025 नंतर हा महिना मेष राशी व्यक्तींना अत्यधिक शुभफलदायी राहणार आहे. अर्थात हा संपूर्ण महिना मेष राशी व्यक्तींना शुभफलदायी राहणार आहे. जून 2025 या महिन्यामध्ये मेष राशी व्यक्तींनी दिनांक 9, 10, 11, दिनांक 18, 19, 20 व दिनांक 27, 28 जून 2025 या दिवशी मेष राशी व्यक्तींचा चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी मेष राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस मेष राशी व्यक्तींना प्रतिकूल राहतील. हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये मेष राशी व्यक्तींना शुभफलदायी राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र विषयक मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच वास्तुशास्त्र विषयक मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्या कुंडलीचे अचूक मार्गदर्शन आपल्याला हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.